नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम टम्म फुगणारी ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत खाण्यासाठी गरमागरम बेसन कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तर हे बेसन तयार करताना त्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत त्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम आपण बेसन तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊया आणि दोन्हीही छान तडतडू देऊया. आता यामध्ये कांदा घालून घेऊया. 3 कांदे असे मोठे कट करून घेतले होते, ते तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. कांदे एकदम बारीक कट करायचे नाहीत, थोडे मोठे मोठेच ठेवायचे आहेत, म्हणजे खूप टेस्टी असे बेसन लागते. तर इथे मी 6 हिरव्या मिरच्या, जिरे, ओवा आणि लसूण याचे वाटण तयार करून घेते. आता आपण यामध्ये हिंग घालूया आणि हिंगही छान परतून घेऊया. तयार केलेले हिरवे वाटण घालूया आणि छान मिक्स करूया. आपल्याला कांदा एकदम लाल असा भाजायचा नाही, थोडा मऊ झाला की आपण लगेचच त्यामध्ये हळदी पावडर घालून घेणार आहोत. 1 चमचा हळदी पावडर घालून घेऊया आणि तीही छान मिक्स करूया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. आता यामध्ये मी 2 ग्लास थंड पाणी घालून घेतले आहे. चवीपुरते मीठ घालूया आणि पाण्याला छान उकळ येऊ देऊया. आता बेसनमध्ये गुठळ्या होऊ नयेत म्हणून इथे मी 1 कप बेसन घेतले आहे आणि या पाण्याला उकळ आली ना त्यातील थोडे पाणी या बेसनमध्ये घालून चमच्याने छान मिश्रण तयार करून घेऊया. असे केल्याने बेसनही खूप टेस्टी लागते आणि अजिबात पिठामध्ये गुठळी होणार नाही. हे पहा, आणखीन थोडे पाणी घालूया आणि याचे सैलसर असे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि पूर्ण गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत. इथे आपले हे बॅटर तयार आहे. आता ते घालून घेऊया आणि पळीने हे बेसन छान मिक्स करूया. हे पहा, अजिबात यामध्ये गाठ राहिली नाही. 2 मिनिटं मी हे बेसन छान मिक्स करून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये गाठ राहिली नाही. आता जरी हे बेसन आपल्याला सैल दिसले ना तर थोड्या वेळाने हे जरा दाटसर होते. झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनिटं हे बेसन छान शिजवून घेऊया. हे पहा, 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. मस्त बेसन शिजलं आहे. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया.
आणि मिक्स करून घेऊया. मस्त. हे थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होते, त्यामुळे मी एवढेच सैल ठेवणार आहे, कारण आपल्याला हे बेसन आहे ना ते भातासोबतही खायचं आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी तयार करून घेऊया. तर इथे मी ज्वारीचे पीठ घेतले आहे चाळून, थोडे थोडे पाणी घालून घेऊया आणि त्याचा गोळा तयार करून घेऊया. भाकरी तयार करताना पीठ छान मळायचं आहे, म्हणजे भाकरी अजिबात चिरणार नाही. ज्वारीचे पीठ जर जास्त दिवस दळून आणलेले असेल तर गरम पाणी घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. इथे जास्त दिवस झाले नव्हते, 2 ते 3 दिवस झाला आहे मी पीठ दळून घेतले होते, त्यामुळे थंड पाण्यानेच हे पीठ मळून घेत आहे मी. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया. 5 मिनिटं पीठ मी छान मळून घेतले आहे. आता आपण भाकरीसाठी गोळा काढून घेऊया आणि हातावरती थोडा गोल करून घेऊया. आता भाकरी थापण्यासाठी खाली थोडे कोरडे पीठ लावून घेऊया आणि वरून भाकर छान थापून घेऊया. पण मस्त फिरत आहे.
भाकरी थापत होते तोपर्यंत मी गॅस चालू करून तवा गरम करून घेतला होता. भाकरी भाजताना तवा छान गरम करायचा आहे, म्हणजे भाकर अशी वातड होणार नाही आणि भाकर छान फुगेल ही. तर इथे मी भाकरी छान गोल थापून घेतली आहे.
आता आपण ही भाकरी आहे ना ती तव्यावरती घालून घेऊया आणि वरच्या साईडला पाणी लावून घेऊया. पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर लगेचच भाकर पलटी मारायची नाही, वरील पाणी पूर्ण सुकू द्यायचं आहे आणि मगच भाकर पलटी मारूया. इथे आपले पाणी पूर्ण सुकले आहे. आता मी भाकर पलटी मारते. पहा मस्त. आणि खालच्या साईडने छान भाकर भाजून घ्यायची आहे. हे पहा इथे आपली भाकर छान भाजली आहे. आता पलटी मारूया. पहा मस्त फुगली आहे. थोडे प्रेस करायचं आहे म्हणजे लगेचच भाकर फुगते. मस्त खूप छान फुगली आहे. आता मी तुम्हाला पलटी मारून दाखवते. पहा छान भाजली हे आहे दोन्ही साईडने भाकर. आता काढून घेऊया. चला तर इथे मग आपले एकदम गरमागरम बेसन, मस्त वाफाळलेला भात, ज्वारीची भाकरी, सोबतच कांदा, लिंबू आणि मिरची असा महाराष्ट्रीयन बेत तयार आहे. तुम्हीही हे बेसन नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.